नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या शासकीय ऑफिसमध्ये आलेलो आहे. तिथे काही कर्मचारी दिसत नाहीये. आपण पाहू शकता खुर्च्या रिकामा आहेत. हे आवक जावक आहे. आवक जावकला कमीत कमी आम्ही पंधरा ते कमीत कमी वीस पंचवीस मिनिटं झालेले आहे. आम्हाला इथं कोणी नाही अवेलेबल, कोणताही शासकीय अधिकारी अवेलेबल नाहीये. हे आपण खुर्ची बघू शकता, ही खुर्ची सुद्धा आज इथं रिकामी आहे. ही आणखी ही खुर्ची सुद्धा बघू शकता, ही सुद्धा रिकामी आहे. इकडलं कम्प्युटर सुद्धा काही असं म्हणणं आहे इथले कर्मचाऱ्यांचे की सर्व्हर वगैरे डाऊन आहे, यांचं सर्व्हर वगैरे डाऊन आहे, लोकांचे कामं होत नाही. तिथं लोक कागद घेऊन येत आहेत प्रमाणपत्र देण्यासाठी.
मामा, तुमचं नाव काय?
नारायण वामन रसाळ.
केव्हापासून आले तुम्ही?
तीन घंटे झाले मला.
तीन घंटे झालेले सर तुम्हाला येऊन इकडे.
कशासाठी आलेले इकडे?
कशासाठी आलेले सर?
ते ते डिस्चार्ज कार्ड काढण्यासाठी.
डिस्चार्ज चार्ज काढण्यासाठी. तर कोणत्या अधिकाऱ्याला भेटले का आपण संबंधित इथल्या?
हा, कार्ड. नाही, ते खिडकीच बंद आहे, खिडकीच बंद आहे म्हणून आतून आलो आता.
खिडकी बंद आहे म्हणून आपण आला तिकडे. डिस्चार्ज कार्ड काढण्यासाठी आले का आपण? काय नाव आपले?
हां, नारायण वामनराव साळवे.
नारायण वामनराव साळवे.
हां.
ठीक.
चलन साहेब. हा सर, मला सांगा, खूप वेळ झाला आपण कुठं होतात, आपलं पद काय आहे इथलं? सर्व अगोदर मला हे सांगा.
मी कॉन्ट्रॅक्चर नाही का ज्युनियर क्लर्क आहे. कॉन्ट्रॅक्चर, परमनंटचा नाही, कॉन्ट्रॅक्चर.
पण
जेवण करायला गेलो, जेवायचा टाईम होता, जेवण करायला गेलो.
जेवायचं टाइम काय आहे साहेब आपला?
एक वाजता गेलो होतो आता.
एक वाजता जेवायचं टाइम आहे.
हो, आत्ताच गेलो होतो, दहा मिनिटात आलो. एक वाजून दहा मिनिट झाले आता.
अच्छा, जेवायचं टायमिंग तुम्हाला किती तासाचं आहे?
एक तासच आहे.
एक तासाचं आहे. दहा मिनिटात आले आपण.
हां, तुम्ही आले म्हणून नाही का सांगितलं, आले साहेब म्हणून, तेव्हा आले आम्ही. जेवतोय आता म्हणून. जेवता जेवता आले आम्ही.
इकडे तर आम्ही साडेबारा वाजता आलेले.
कोणी नाही नाही, आताच गेले आम्ही एक वाजता.
मी होता ना इकडे, झमेला होता इकडे. किती दहा पंधरा लोकांचा झमेला होता, किरकिर चालू होती इकडे.
नाही, माहीत नाही.
आपण पाहू शकता की इकडे जेव्हा लोकांना लोकांची काही कामं होत नाही, लोक इथं चकरा मारत आहेत. तीन तासापासून एक आजोबा आलेले होते, त्यांचे सुद्धा काम थांबलेले होते. आता त्या त्यांचं काम होत आहे, कारण की आम्हाला पाहिल्यावर सर्व कर्मचारी धावून येत आहे. फोन लावल्यावर जरा जर कोणाचं कोणी सामान्य माणूस जर आला तर त्यांचे काम इथं होत नाही. सामान्य माणसाचे कोणी ऐकून घेत नाही.
आज आपण पाहू शकता इथं की खुर्च्या खाली होत्या, कोणी आलेलं नाहीये. जेव्हा औरंगाबाद न्यूजने स्टिंग ऑपरेशन केलं तेव्हा सर्व कर्मचारी येथे अवेलेबल झालेले आहेत. आत्ता ते आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आले म्हणून आम्ही आलो, म्हणजे आम्ही नसते आलो तर सामान्य माणसाचे कामच झाले नसते, अशी इथली दशा आहे. औरंगाबाद न्यूज जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.
निकल माइक लगा, माइक निकाल.
मैडम अभी खाना खाने को बैठा हूँ, छुट्टी छुट्टी टाइम है।
अधिकारी कोण नाही का सर इथं?
मॅडम मिटिंगला गेले, सिव्हिलला मिटिंगला गेले मॅडम.
हाँ, दो मिनट रुको. कब से आया हुआ है? काय के लिए आया हुआ था?
क्या सर्टिफिकेट लेने.
आ जाओ सामने आ जाओ, तुम्हारा भी काम हो जाएगा.
इधर आ जाओ सामने,
लेके बोलो ना.
आ जाओ आ जाओ सामने आ जाओ.
काम क्या था आपका?
वही सर्टिफिकेट लेने का उनका लंच टाइम है.
लंच टाइम में कितने बज रहे हैं अभी?
उनका लंच टाइम है.
एक से दो तक लंच टाइम है.
हाँ,
एक से दो तक लंच टाइम है.
हम यहाँ साढ़े बोल साढ़े बारह स्त्री रुग्णालय में साढ़े बारह बजे से आए बोले. यहाँ पे.